नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर आज मी या मकाच्या कणसाची वेगळी अशी रेसिपी बनवणार आहे. यासाठी तीन बटाटे घेतलेले आहेत. इथं मध्यभागी थोडंसं कट करून घ्यायचे लवकर शिजण्यासाठी. तर असं केल्यामुळे बटाटे लवकर शिजतं. आता हे कढईमध्ये टाकायचे आणि एक ते दोन गिलास पाणी टाकायचे. आता याला झाकून ठेवायचे दहा ते वीस मिनटं मध्यम गॅसवर. आता मी इथं मकाचं कणीस अर्ध घेतलेलं आहे. आता हे या कटरने बा बारीक कट करून घ्यायचे अशा पद्धतीनं. तर एकदम छान अशी मका बाहेर येते आणि बारीक खिसल्यासारखे होते, यामुळे मी अशा पद्धतीनं बारीक करीत आहे. आता इथं मकाचे एकदम दाणे असे बारीक झालेले आहेत. आता मी इथं बटाटे घेतलेले आहेत, शिजलेले आहेत बटाटे. आता याचं वरचं साल काढून बारीक करून घ्यायचे. आता सर्व बटाटा मी बारीक करून घेत आहे आणि मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे, धने जिरे पावडर टाकायचे याच्यामध्ये एक एक चमचा. हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, लसण पेस्ट टाकायची, लसण अद्रक, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि याच्यात तांदळाचे पीठ टाकायचे चार चमचे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर ही एकदम छान अशी चवदार रेसिपी आहे, एकदा नक्की बघा. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही संपूर्ण बघा, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. आता हे छान असं एकजीव झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर किंवा बेसन पीठ टाकलं तरी चालतंय. तर थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचे आणि याचे कटलेट बनवून घ्यायचे. तर ही मुलांच्या आवडीचा असा पदार्थ आहे, मुलं नक्की खातील आवडीनं. तर नक्की एकदा बनवून बघा. आता या पद्धतीने सर्व कटलेट तयार करून घेतलेले आहेत. तर बघू शकता खायला एकदम चवदार लागतात ही कटलेट. तुम्ही तळू शकता किंवा असंच थोडंसं तेल टाकून भाजून पण घेऊ शकता, जास्त तेलकट आवडत नसेल तर. आता गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि एक पळीभर तेल टाकायचे याच्यामध्ये. तेल गरम झालेच जेवढे बसतील एवढे कटलेट याच्यामध्ये टाकून घ्यायचे.
आता तेल गरम झालेलं आहे, याच्यात कटलेट मी सर्व ठेवून घेणार आहे आणि एकदम मध्यम गॅसवर छान असे भाजून घ्यायचे. तेलकट पण जास्त मुलं खात नाहीत, त्यामुळे मी थोडंसं अशा पद्धतीनं मी थोडंसं भाजून घेणार आहे आणि दोन्ही बाजूने एकदम खमंग असं भाजून घ्यायचे. आता खालचा भाग छान असा भाजलेला आहे, आता वरचा भाग असा पलटून घ्यायचा आहे आणि सर्व कटलेट छान असे भाजून घ्यायचे. आता इथं सर्व कटलेट भाजून झालेले आहेत, बघू शकता. आता इथं तयार झालेले आहेत कटलेट. आता हे सॉससोबत खायला एकदम छान लागतात, टोमॅटो सॉससोबत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.